आज भंडारा लोकसभेचं नामांकन मी भरलेलं आहे आणि त्यामध्ये दोन फॉर्म भरलेले आहे, एक पक्षाचा आहे, एक अपक्ष.
अपक्ष कुठला आहे?
गेल्या हां
अपक्ष कोणता आहे म्हटलं?
अपक्ष म्हणजे
आपण OBC मध्ये फॉर्म भरला असं ऐकायला मिळालं आहे.
हां, तर पण तिथं आता कसं आहे की OBC हे रजिस्टर्ड असं हे नाही आहे ना पॉलिटिकल पार्टी.
अच्छा, हां हां.
मी राष्ट्रीय OBC महासंघाचा कार्याध्यक्ष आणि राजकीय समन्वयक
अच्छा. अच्छा.
या स्टेजवर काम करतो आहे आणि त्याच्यामुळे मला हे सगळे प्रश्न जे मी सभागृहाच्या बाहेर जनतेमध्ये मांडतो, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे त्या संविधानाच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांचे राईट्स आणि विकास, डेव्हलपमेंट, म्हणजे आधी राज्य होतं हे राज्यांचं होतं, म्हणजे पोटातून राजा जन्माला यायचा.
बिलकुल. अच्छा. अच्छा. बरोबर.
पण आता भारताने संविधान स्वीकृत केल्याच्या नंतर आता जे म्हणजे राजे होतात ते या बॅलेट पेपरच्या माध्यमातून.
बरोबर.
आता मी ज्या ठिकाणी काम करतो आहे त्या ठिकाणी मला असा पूर्ण विश्वास होता की मला प्रतिनिधित्व मिळेल, पण ते डावलण्यात ते आलेलं आहे असं माझ्या दृष्टीगत झालं.
अच्छा. कशाच्या माध्यमातून?
मी भारतीय जनता पक्षात म्हणजे राजकीय पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्षात काम करतो आहे आणि त्याच्यामुळे मला कशाही प्रकारचे निर्देश काही आले नाही.
अच्छा, हां हां. अच्छा. अच्छा, तुम्हाला असं म्हणायचं की आता भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्हाला तिकीट मिळणार होती, परंतु त्यांनी तिकीट दिलेली नाही आहे, ती कोणाला तरी दुसऱ्याला दिलेली आहे असं म्हणायचं आहे.
हां, नाही, हां.
अच्छा.
आणि मला जो विषय मांडायचा आहे म्हणजे या देशातल्या OBCंचा, कारण की मी राष्ट्रीय OBC महासंघाचा अध्यक्ष म्हणून देशाच्या स्तरावरच काम करतो आहे, तर हे प्रश्न पार्लमेंटमध्येच आपल्याला मांडावे लागतील आणि हे प्रश्न पार्लमेंटमध्ये जर मांडायचे असतील तर त्या संदर्भाचा अभ्यास असणं त्या प्रतिनिधीला आवश्यक असतं आणि ते प्रश्न मांडण्याची संधी या माध्यमातून मिळेल.
अच्छा. ठीक ठीक. हो. बिलकुल. बरोबर बरोबर.
तिसरं म्हणजे एक महत्त्वाचा मुद्दा असा की जिल्ह्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून मनात ज्या कल्पना आहेत, मी देशाच्या 9व्या लोकसभेमध्ये खासदार म्हणून जरूर निवडून गेलो, पण त्यावेळेस ते सरकार 18 महिन्यात पडलं आणि ते सरकार पडल्यामुळे आपल्याला जे काही पार्लमेंटमध्ये मांडायचं होतं तर मला कायम असं वाटायचं की हे सगळं आपलं अपूर्ण काम राहिलेलं आहे, पण कधी ना कधीतरी संधी मिळेल आणि या माध्यमातून मी प्रयत्न करत होतो, पण तसं योगायोग आला नाही आणि त्याच्यामुळे मी यावेळेस अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे.
अच्छा. अच्छा. मांडायचं होतं ते मांडू शकले नाही. बरोबर. अच्छा. अच्छा. अच्छा, OBC.
हां, या भंडारा लोकसभा क्षेत्राच्या जनतेने जर संधी दिली तर या जिल्ह्याचा ओबीसींचा आणि त्याचबरोबर विकासाचे प्रश्न या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं देशाच्या पार्लमेंटमध्ये मांडण्याचा मी माझ्या परीनं प्रयत्न करेन.
अच्छा, हां. अच्छा अच्छा, दुसरी एक कोणती पार्टी म्हटली, जशी की एक ओबीसीसाठी फॉर्म भरला, दुसरी अजून एक कोणती म्हटली?
नाही, दुसरं नाही.
दोन फॉर्म नाही का?
नाही, हां हां,
एकच आहे ओबीसी मध्ये. अच्छा, अजून काही सांगू इच्छिताल आपण याच्या माध्यमातून?
दुसऱ्या पार्टींचं मला ते जोडायचंही नाही आहे काही. मला खूप लोकांचा ऑफर आला होता की आम्ही आमचा एबी फॉर्म, आमचा एबी फॉर्म.
ठीक ठीक ठीक.
मला कोणाचा एबी फॉर्म नको आहे.
अच्छा,
मी अपक्ष म्हणूनच माझी भूमिका पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी सक्षम आहे.
या माध्यमातून आजचे जे फॉर्म वगैरे भरण्यात आले, या माध्यमातून आपण जनतेला काय सांगू इच्छिताल आता आमच्या नेटवर्कच्या माध्यमातून?
नाही, मला जनतेला फक्त एवढीच रिक्वेस्ट करायची आहे की खऱ्या अर्थाने जी लोकशाही आहे तर या लोकशाहीला रुजवण्याच्यासाठी आणि क्षेत्राच्या विकासाच्यासाठी जर जनतेने मला संधी दिली तर निश्चित देशाच्या पार्लमेंटमध्ये हे सामान्य माणसाचे प्रश्न हे मांडण्याचा प्रयत्न मी कसोशीनं करेन.
हो, बरोबर. अजून?